होळी सर्वच समाजात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. बंजारा समाजात तर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सोलापूर जिल्ह्यातील मुळेगाव तांडा येथे बंजारा समाजातील तरुणांनी ही पिढी परंपरा कायम ठेवली आहे. बंजारा समाजात होळीचा सण अगदी दिवाळीसारखाच साजरा होतो. बंजारा समाजातील लोकगीत हे लोकसंस्कृतीचे खास आकर्षण असतं. खरं तर होळीची सुरुवात ही दांडी पौर्णिमेपासूनच सुरू होते. होळीमध्ये जे गीत म्हटलं जातं त्यांना लो लेंगी असे म्हटले जातं. बंजारा समाजाच्या होळीत पाल, घेर, फगवा अशा अनेक परंपरा जोपासल्या जातात. बंजारा समाजाची ही होळी ही आपल्या होळीच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे पहाटे होळी साजरी केली जाते. या वर्षी ज्या मुलांचे लग्न ठरलं असतं असे दोन मुलं त्यांना उपवर म्हणजेच घेरे असे म्हटले जाते. त्यांना या होळीत एक वेगळाच मान असतो. त्या दिवशी बंजारा समाजात धुलवंड म्हणजेच बंजारा भाषेत त्यांना धुंड असे म्हटलं जातं. या वर्षभरात जन्मात आलेल्या मुलांचा तो एक प्रकारे बारसाच असतो. त्याला बंजारा भाषेत धुंड असं म्हटलं जातं. तो एक क्षण आनंदाचा असतो. इतर समाजातील होळीत महिलांना फारसं स्थान नसतं. बंजारा समाजामध्ये महिलांना एक वेगळं स्थान असतं, हे सुखावणारं असतं. धुळवंड म्हणजे धुंड ह्या दिवशी हांडा काढण्याचा कार्यक्रम असतो. हांडा काढते वेळी महिलांनी त्या हांड्याला घेर घालून उभे असतात आणि पुरुषांनी तो हांडा त्या महिलांच्या घोळक्यातून काढायचा असतो. यावेळी ज्यावेळी हांडा काढला जातो त्यावेळी महिलांचा पुरुषांवर लाट्यांचा वर्षाव होत असतो. तो क्षण पाहण्यासारखा असतो. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे होळीचे दर्शन घेण्याचा कार्यक्रम असतो. त्यावेळी गावातील सर्वच महिला होळीचे दर्शन घेण्यासाठी होळीच्या अवतीभोवती प्रदक्षिणा घालून आपल्या भाषेतील लोकगीताच्या माध्यमातून गाणे म्हणून ती होळी साजरी केली जाते. आज अशाच पद्धतीने मुळेगाव तांडा येथे मोठ्या उत्साहाने होळीचा सण साजरा करण्यात आला. या होळीच्या सणात युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. होळीची वर्षानुवर्षे चालत आलेली ही परंपरा मुळेगाव तांड्यातील युवकांनी जपून ठेवण्याचं काम आज या युवकांनी केलं आहे.
बंजारा समाजामध्ये होळी हा सण अत्यंत अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात येतो. ही परंपरागत चालत आलेली परंपरा आहे. होळी सणामध्ये महत्त्वाचे म्हणजे आमच्या होळीच्या सणा वर्षभरामध्ये एखाद्या बाळाचा जन्म झाला असेल तर त्या बाळाचा धुंड म्हणजे बर्थडे म्हणजे धुंड हा आमच्या समाजामध्ये एक त्या प्रकार असतो. वर्षभरामध्ये ज्या मुलाचा जन्म होतो त्या मुलाचा धुंड म्हणून हा कार्यक्रम जोरात साजरा करण्यात येतो. तसेच नारळ म्हणून ज्या होळी जिथे आम्ही होळी जाळतो किंवा होळी दहन करतो त्या ठिकाणी येऊन त्या मुलांचं नारळ हे त्या होळिका होळीला वाहण्यात येते. ही परंपरापासून चालत आलेली पद्धत आहे आणि वर्षानुवर्ष भविष्यामध्ये चालत जाणारी आहे. पण आता मागची जी पिढी आमची ही होळी परंपरा चालू ठेवली आहे ते भविष्यामध्ये आम्ही सगळे गावातील तरुण पोरं हे परंपरा पुढे चालू ठेवण्याचं शंभर टक्के प्रयत्न करणार आणि प्रत्येक तरुण पोरं हा उत्साहाने या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग होतो. आणि आमच्या गावातली महिला या बंजारा वेशभूषेमध्ये वेशभूषा परिधान करून या होळी सणाचं महत्त्व काय असतो आपल्या गा बोली भाषेमध्ये आणि गाण्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न करतात. आणि आमचे जे ज्येष्ठ मंडळी असतात हे पण या होळी सणामध्ये उत्साहाने ज्या ज्या इतर गोष्टी आहेत किंवा दुसऱ्या लोकांना या समाजाबद्दल आपुलकी प्रेम ह्या कोणत्या पद्धतीने वाढवण्यात येते या आपल्या गाण्यातून किंवा आपल्या बोली भाषेतून समजवण्याचा प्रयत्न करतात. होळी हा सण बंजारा समाज भविष्यामध्ये ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न आम्ही सगळे तरुण पोरं आणि गावातील जे आमची नवीन पिढी तयार होत आहे ते सगळे मिळून भविष्यामध्ये ही परंपरा मोठ्या प्रमाणात आणि पूर्वीपेक्षा चांगल्या पद्धतीने करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करण्यात येईल.